गुढीपाडव्यानिमित्त रविवारी सैनिक टाकळी, तालुका शिरोळ इथं पारंपरिक गुढीबरोबरच भगव्या पताक्यांची गुढी उभारण्यात आली आहे. या माध्यमातून ग्रामस्थांनी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन केले. मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून 2005 पासून लोकांचं प्रबोधन केलं जात आहे. त्याला ग्रामस्थ प्रतिसाद देत आहेत. गावातील मुख्य चौक मारुती मंदिर इथं सार्वजनिक भगवा ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच गावातील शेकडो शिवशंभू प्रेमींनी आपल्या घरासमोर भगवे ध्वज उभारले. इसवी सन 1689 मध्ये चैत्र प्रतिपदेच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराज यांची मोगलांनी निर्घृण हत्या केली. त्यामुळे संभाजी महाराज यांच्या विचारांची स्मृती समाज मनात कायम राहावी यासाठी ही संकल्पना राबवली. यावेळी मराठा सेवा संघ प्रणित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विकास पाटील, संभाजी ब्रिगेडचे विद्यानंद पाटील, लक्ष्मण माने, अनिल माने, माजी सैनिक बाळासो पाटील, आत्माराम बाबर, मधुकर पाटील, आनंदा पाटील, शी भ प नेताजी पाटील, अजित मुजावर, भीमराव झेंडे चव्हाण इत्यादी उपस्थित होते. भगव्या पताक्यांची गुढी उभारण्याची संकल्पना 2005 पासून ग्रामस्थांच्या समोर मांडली. सोशल मीडियाद्वारे आवाहन केले. त्याला प्रतिसाद देत काही नागरिकांनी घरभर घरावर भगवा ध्वज उभारून छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृती जपण्यासाठी प्रत्येकानं त्यांचं अनुकरण करावं असं आवाहन डॉक्टर विकास पाटील, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती परिषद यांनी केले.
आज सैनी टाकळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या गावामध्ये गावचं ग्रामदैवत हनुमान मंदिर या मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण गावच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भगवा ध्वज या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे. खऱ्या अर्थानं कालच्या अमावस्येला छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाच्या माध्यमातून मनुस्मृतीच्या संहितेप्रमाणे हाल हाल करून मारलं. संभाजी महाराजांनी संस्कृत शिकले. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण, हिंदी भोजपुरी भाषेमध्ये नायिकाभेद नखशिखांत आणि सात शतक हे ग्रंथ लिहिले. त्यांनी संस्कृत शिकले म्हणून त्यांच्या अंगाची साल काढली. संस्कृतीने ऐकलं म्हणून कानामध्ये गरम शिसं ओतलं. संस्कृतीने वाचलं म्हणून त्यांची जीभ छाटली. अशा पद्धतीनं मनुस्मृतीच्या संहितेप्रमाणे हाल हाल करून संभाजी महाराजांची कालच्या दिवशी अमावस्येला हत्या करण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं आम्ही या सैनिक टाकळीमध्ये भगवा ध्वज उभा करून छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी अभिवादन करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! राजछत्रपती शाहूजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.